तिकडचे जे अधिकारी आहेत ते वेळेवरती कामावर येत नाहीत. सगळा प्रकार तुम्ही आता निदर्शनास आणतात, काय विषय आहे नेमका?
विषय असा आहे की हा महसूल विभाग जो आहे इकडे सर्व अधिकारी आणि जे क- कर्मचारी आहेत त्यांची वेळ आहे सव्वा दहाची. हे लोक येतात सगळे अकराच्या नंतर. का समोरच्या पार्टीला ते म्हणतात की याचा फेरफार टाकायला आलेला आहे, तुम्ही हरकत घ्या. हरकत घेतात. हरकत घेतल्यानंतर मग समोरच्या पार्टीकडून बार्गेनिंग करतात.
अधिकाऱ्यांची चौकशी न करता किंवा मेलेली माणसं जिवंत आहेत का जिवंत माणसं मेले आहेत हे कुठल्याही प्रकारचं हे बा मंडळ अधिकाऱ्यांनी आणि तलाठ्यांनी कुठल्याही प्रकारचं वास्तव्य न बघता त्यांनी ह्या जमिनीसंदर्भात खोटा एन ए बनवला. आणि ह्या एन एच्या संदर्भात मग मी जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे अर्ज केला. तेव्हा माहितीच्या अधिकारामध्ये असं उघडकीस आलं की या एन एच्या फाईलमध्ये जवळजवळ चार लोक अशी आहेत जी पंधरा ते वीस वर्षापूर्वी मेलेली आहेत.
कशा प्रकारे आता तुमचं घर चालतंय?
घर आम्ही कसं चालवतो ते आमचं आम्हालाच माहिती आहे. माझा मुलगा तीन वर्ष ह्या जमिनीच्या मा- मागे लागून ना तीन वर्ष त्याला पगार नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या तहसीलदार कार्यालयामध्ये. तहसीलदार कार्यालय म्हटलं तर महसूलचा विषय आला, जमिनीचा विषय आला, परंतु खरंच Vasai Virar मधल्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी मिळतात का? तर आज जे प्रकरण मी तुमच्या समोर आणणार आहे ते प्रकरण असं आहे की मेलेले मुर्दे हे जिवंत केले गेले, त्यांच्याकडनं सह्या घेतल्या, त्यांच्या अंगठे घेतले. म्हणजे चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी जी लोक मेलेली आहेत ते क- करारनाम्यावरती सह्या कशा करू शकतात? हे Vasai Virar आहे, इथे काही होऊ शकतो. आणि याला कुठे ना कुठेतरी जे नायब तहसीलदार आहेत, हे अधिकारी आहेत, हे कुठे ना कुठेतरी हे जे भूमाफिया आहेत त्यांना मदत करत असतात. असंच एक प्रकरण मी आज आपल्या समोर आणणार आहे. यावेळेला माझ्या सो- सोबत शेतकरी आहेत ज्यांचं नाव आहे अमोल गरज. गरजजी, तुमच्याबरोबर जो घडलेला प्रकार आहे नेमका काय विषय आहे?
हा विषय असा आहे की माझी मौजे भिनार तालुका वसई येथे जवळजवळ साडेनऊ एकर जागा माझ्या वडिलांची होती. आता माझे वडील दोन हजार एकोणीस साली स्वर्गवासी झाले. तर हे प्रकरण असं आहे की वसईमधील एक भूमाफिया ज्याचं नाव आहे राजेश मधुकर देशपांडे या व्यक्तीने मौजे भिनार येथे दोन हजार दोन साली जागा घेण्यासाठी आला. तेथील पूर्वपट्टीतील बहुजन विकास आघाडीचे काही नेते मंडळींनी त्यांना मदत केली आणि दोन हजार दोन नंतर दोन हजार सात साली त्यांचा बोगस एन ए झाला आणि ती जमीन जवळजवळ सर्व जमीन साडेनऊ एकर जमीन लाटण्यात आली. तर हा विषय असा होता, मी या संदर्भात वसई कोर्टामध्ये एकशे एकोणतीस दोन हजार आठ हा दावा दाखल केलेला असून तसेच सातबाऱ्यावरती लीज पेंडेन्सी हा फेरफार तीनशे बासष्ट कोकण आयुक्ताच्या परिपत्रकानुसार दाखल केलेला आहे. तरी देखील एवढं असताना मी हायकोर्टात, वसई कोर्टामध्ये मला स्टे नाही मिळाला म्हणून मी हायकोर्टात गेलो. मला पहिल्याच तारखेला स्टे मिळाला. तो स्टे असा होता की कल राजेश देशपांडे यांनी काय केलं की जमीन शेतकऱ्यांची बोगस पॉवर पॅटर्न घेऊन बोगस सह्या आणि बोगस अंगठे वापरून पंधरा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी मेलेली लोक जिवंत उभी दाखवून त्यांच्या नावाने पॉवर पॅटर्न बनवून ती एन एला सादर केली आणि एन एमध्ये एस एस झेंडे म्हणून अधिकारी आहेत, त्यांनी त्यांना एन ए दिला, बोगस एन ए दिला. कुठल्याही प्रकारची अधिकाऱ्यांची चौकशी न करता किंवा मेलेली माणसं जिवंत आहेत का जिवंत माणसं मेले आहेत हे कुठल्याही प्रकारचं हे बा मंडळ अधिकाऱ्यांनी आणि तलाठ्यांनी कुठल्याही प्रकारचं वास्तव्य न बघता त्यांनी ह्या जमिनीसंदर्भात खोटा एन ए बनवला. आणि ह्या एन एच्या संदर्भात मग मी जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे अर्ज केला. तेव्हा माहितीच्या अधिकारामध्ये असं उघडकीस आलं की या एन एच्या फाईलमध्ये जवळजवळ चार लोक अशी आहेत जी पंधरा ते वीस वर्षापूर्वी मेलेली आहेत. ती त्याच्यामध्ये माझी आजी स्वतः माझ्या पॉवर पॅटर्नीमध्ये, माझे वडील, माझे एक काका, एक आत्या आणि आजी असे मिळून पाच लोक होते. पॉवर पॅटर्नीवरती फक्त नोटरी केलेली आहे, कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नो नोटरी नाही आहे, फक्त नोटरी केले आहे आणि कुठल्याच पानावरती सह्या नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा माझी आजी ही सोळा अकरा एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी ऑफ झाली असताना राजेश मधुकर देशपांडे ज्यांनी ही जागा लाटली त्या माणसाने दोन हजार दोन साली पॉवर पॅटर्नमध्ये उभी दाखवली.
आता काय परिस्थिती आहे? आता तुम्हाला ती जमीन मिळण्याची शक्यता तुम्हाला वाटते का? काय म्हणजे तुला तुम्हाला तहसीलदाराकडनं, अधिकाऱ्यांकडनं काय न्याय मिळतोय का?
मला ही जमीन नक्कीच मिळेल, कारण मी भारतीय जनता पार्टीचा ओबीसी मोर्चाचा वसई पश्चिम मंडळाचा अध्यक्ष असून मी आताच कायद्याची परीक्षा दिलेली आहे, फक्त सनद द्यायची बाकी आहे माझी. तर मला नक्कीच विश्वास आहे की ही जागा मला शंभर टक्के परत मिळेल.
आई, आता काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे आता तुमचं घर चालतंय?
घर आम्ही कसं चालवतो ते आमचं आम्हालाच माहिती आहे. माझा मुलगा तीन वर्ष ह्या जमिनीच्या मा- मागे लागून ना तीन वर्ष त्याला पगार नाही. आम्ही कसं खाया करायचं, कसं लोटायचं? एवढं व- घरात पण आहे काय सगळी गोष्ट आहेत ना, लाईट बिल आहे, हे आहे. आमच्या खूप हल्ली ह्या लोकांनी आमचे हाल केलेत, खूपच हाल केलेत. म्हणजे काय कुठलीच गोष्ट ते चांगली आम्हाला निर्णयच देत नाही. एवढंच आहे, व्यवस्थित असताना सुद्धा निर्णय देत नाही. मग आम्ही काय करायचं?
एकंदरीत आपण जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टी आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत की कशा प्रकारे जे मयत व्यक्ती आहेत त्यांना जिवंत करून त्यांच्या सह्या केल्या गेलेल्या आहेत. म्हणजे जी लोक हयातच नाहीयेत त्यांच्या सह्या कशा होतात? कुठे ना कुठेतरी कायदा कमी पडतोय का? जर जाणून घेऊ आपल्यासोबत यावेळेला भारतीय जनता पार्टीचे भूषण राऊत देखील आहेत. राऊत साहेब, या ठिकाणी सगळा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो. इकडचे जे अधिकारी आहेत ते वेळेवरती कामावर येत नाहीयेत, सगळा प्रकार तुम्ही आता निदर्शनास आणतात, काय विषय आहे नेमका?
विषय असा आहे की हा महसूल विभाग जो आहे इकडे सर्व अधिकारी आणि जे कर्मचारी आहेत त्यांची वेळ आहे सव्वा दहाची. हे लोक येतात सगळे अकराच्या नंतर. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आमचे अमोल घरत आहेत यांचा विषय, तर यांच्या यांच्या बाजूनी कोर्टाचा स्टे असताना सुद्धा नायब तहसीलदार चंद्रकांत पवार ना चंद्रकांत पवार यांनी यांच्या विरोधामध्ये निर्णय दिला आणि शशिकांत नाचण हे दोन्ही नायब तहसीलदार जे आहेत ना, आज वसईमध्ये असा महसूलमध्ये नंगा नाच चाललेला आहे की मंडळ अधिकारी, जसे आमच्याकडे आगाशीला मंडळ अधिकारी साबळे आहेत आणि तसेच ब-, बरेचसे मंडळ अधिकारी, मंडळ अधिकारी काय करतात, कोणाचा फेरफार टाकायला आला का समोरच्या पार्टीला ते म्हणतात की याचा फेरफार टाकायला आलेला आहे, तुम्ही हरकत घ्या. हरकत घेतात, हरकत घेतल्यानंतर मग समोरच्या पार्टीकडून बार्गेनिंग करतात, तुम्ही मला एवढे द्या, तुम्ही तुमचा फेरफार मंजूर करतो. आणि तरी कोणी नाही दिले तर ते तक्रार रजिस्टर करून ते तहसील ऑफिसला पाठवतात. तहसील ऑफिस ऑफिसला पाठवल्यानंतर इकडे दोन नायब तहसीलदार आहेत, एक नाचण साहेब आहेत आणि एक चंद्रकांत पवार आहेत. हे तर दुकान मांडून बसलेलेच आहेत. हे वाट बघत कधी तक्रार रजिस्टर होते, कधी आमच्याकडे येते. यांच्याकडे आल्यानंतर मग इकडे दोन्ही पक्षकारांना तारीख तारीख दिली जातात, दोघांचे वकील उभे राहतात. त्याच्यानंतर ज्याचं पारडं मोठं, जो काय मर्यादा देणार त्या-, त्याच्याबद्दल निर्णय असतो. मग जरी तुमची मेरिटवर असेल तर तुमच्याबद्दल निर्णय लागत नाही. हा सगळा असा म्हणजे भ्रष्टाचार चाललेला आहे इकडे. तर यांच्यावर त्वरित कारवाई करून दोघांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी करतोय. तसेच मी महसूल मंत्र्यांकडे पण आणि आमच्या पालकमंत्र्यांकडे पण आता हे करणार आहे, काय अर्ज देणार आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या तहसीलदार कार्यालयाचे ह्या सगळ्या गोष्टी नवीन नाहीत, परंतु कुठे ना कुठेतरी जाणीवपूर्वक शेतकऱ्यांची लूट केली जाते. जाणीवपूर्वक अधिकारी जे आहेत ते उशिरा येतात, कामावर यायचा त्यांचा वेळ जो असतो त्या वेळेत ते कामावर सुद्धा येत नाहीत. असं असताना नायब तहसीलदार जे आहेत ते नेहमीच आपल्याला वादाच्या भोवऱ्यात सापडलेले दिसतात. कुठे ना कुठेतरी जाणीवपूर्वक दोन्ही अर्जदारांकडनं अर्ज घेतला जातो आणि त्या अर्जाची सुनावणी मात्र होत नाही. याच्या मागचं कारण आहे आर्थिक व्यवहार. हा आर्थिक व्यवहार कधी थांबणार, कधी Vasai Virar शहरामध्ये शेतकऱ्याला न्याय मिळणार? कुठे ना कुठेतरी भूपेश राऊतांनी सांगितलेलं आहे की आता पालकमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालणं ही काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.